Kolhapur महानगरपालिकेत आजवर अनेक घोटाळे झाले आहेत. त्यातून महापालिकेचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. घोटाळ्यात दोषी असणाऱ्यांकडून ती रक्कम वसूल करावी या मागणीसाठी पुरोगामी दलित संघाच्या वतीनं गुरुवारी महापालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. प्रशासनानं घोटाळेबाजांवर कारवाई केली नाही तर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला.
गेल्या काही वर्षात Kolhapur महापालिकेत अनेक घोटाळे झाले. त्यातून महापालिकेचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. प्रत्येक वेळी काही लोकांवर गुन्हे दाखल झाले, पण आजवर कोणालाही शिक्षा झालेली नाही. शिवाय घोटाळ्यात सहभागी असलेले गब्बर झाले, पण महापालिकेची नुकसान भरपाई झाली नाही. त्यामुळे घोटाळेबाज अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांच्याकडून घोटाळ्यातील रक्कम वसूल करावी या मागणीसाठी पुरोगामी दलित संघाच्या वतीनं Kolhapur महापालिकेसमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरू झालंय. कसबा बावडा इथल्या ड्रेनेज पाईपलाईन कामात काम पूर्ण होण्याआधीच ठेकेदाराला पैसे दिले. त्यामध्ये ज्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बिलावर सह्या केल्या त्यांची गांभीर्यानं चौकशी होत नाही. आजवर प्रत्येक घोटाळ्यात अधिकाऱ्यांना वाचवलं जात आहे. महापालिका प्रशासनानं घोटाळ्यातील दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात केशव लोखंडे, सतीश कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.